Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर रविवारी आम्ही आणली होती तांदुळक्याची भाजी आणि मी तुम्हाला दाखवली सुद्धा होती आणि तुम्हाला म्हटलं पण होतं की मी जेव्हा तांदुळक्याची भाजी बनवणार तेव्हा नक्की ती रेसिपी तुमच्यावर शेअर करणार. तर आज आहे ना वरण भात बनवलेला आणि तोंडी लावण्यासाठी म्हटलं तांदुळक्याची भाजी बनवूया आणि जी काही रेसिपी आहे ती पण तुमच्यावर शेअर करूया. कढईमध्ये मी तेल घेतलं, त्यामध्ये जिरं, मोहरीची छान फोडणी दिली. हिरवी मिरची होती तर ती कट करून घेतली आणि जे काही आपला लसूण असतो तो पण टाकून घेतला. कांदा बारीक करून घेतला आणि एक सांगू, जर खूप आपल्याला रडायचं नसेल तर नक्की कांदा कट करण्यासाठी चॉपरचा यूज केलाच पाहिजे, कारण झटपट आपल्याला पाहिजे तेवढा कांदा कट करून आणि टाकता सुद्धा येतो. तर इथे मी चॉपरने छान कांदा कट करून घेतला, तो पण टाकला. छान ब्राऊन होईपर्यंत त्याला फ्राय होऊन दिलं आणि त्यानंतर जी काही तांदुळक्याची भाजी होती छान निसून ठेवली होती. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायची, कारण त्याला माती वगैरे लागलेली असते आणि जर आपण एखाद्या पाण्यामध्ये धुतली आणि मग थोडीशी माती वगैरे जर त्यामध्ये ॲड झाली तर मग ती भाजी ना कचकच लागते. त्यापेक्षा व्यवस्थित 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून काढायची. ही भाजी मी छान स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर इथे मी ॲड केली. तर अशी छान भाजी खूप दिसत होती, पण जेव्हा ती बनते ना तर इतकीशी थोडीशीच भाजी बनते आणि असंच मेथीच्या भाजीबरोबर होतं. म्हणजे शक्यतो पालेभाज्या ज्या काही असतात ना, तर जर सुक्या बनवायच्या असताना तर इतकी दिसते आपल्याला, बापरे खूप होते की काय, आणि जेव्हा ती बनते ना तर थोडीशीच होते. तर अशी ती छान ही तांदुळक्याची भाजी माझी बनून झाली. आणि ना आज हे जरा उशिरा येणार होते आणि खूप वेळ फोन बघितला, सीरियल बघितली आणि खूप कंटाळासुद्धा आला. आणि मग त्यानंतर म्हटलं चला काहीतरी काम करूया. आणि 2-3 दिवसापासून आहे ना मला माझ्या हॉलच्या गॅलरीमध्ये ना मी कोठी वगैरे ठेवलेल्या होत्या आणि त्यावर गाद्या असतात. तुम्हाला मी तसं दाखवलेलं पण आहे, 1-2 व्हिडिओमध्ये तुम्ही ते बघितलेलं. तर ते मी तिकडे ठेवलेलं, पण ते मला आता ज्या काही कोठ्या आहे ना त्या इकडे शिफ्ट करायच्या आहे. तर इथे मी जी माझ्या जुन्या फ्लॅटमध्ये शू रॅक होती ना, तर ती मी इथे ठेवलेली. त्यामध्ये जे काही प्लास्टिकचे डबे वगैरे एक्स्ट्राचं जे काही थोडंफार सामान होतं ना ते ठेवलेलं होतं. तर ते सामान मी सगळं बाजूला सरकवलं आणि इथली जी काही जागा आहे जिथे मी कोठ्या ठेवणार आहे ती स्वच्छ ब्रशने घसून घेतलं, व्यवस्थित डाग वगैरे पडलेले सगळं घसून घेतलं, छान धुवून घेतलं आणि पुसून वगैरे ठेवलं. आणि तोपर्यंत म्हटलं जे काही सामान आहे ना, तर ते व्यवस्थित आपण आवरून घेऊयात. आणि माझं जे काही व्हॅक्यूम क्लीनर आहे ना, मला खरंच खूप खूप यूज पडतं. जेव्हा असं डीप क्लिनिंग वगैरे काहीतरी करायला जातो ना, तेव्हा इतकं यूज पडतं आणि आज सुद्धा त्याची मला खूप मदत झाली. ज्या काही माझ्या कोठ्या आहेत ना, त्या खूप मोठ्या आहेत आणि शक्यतो छोटी असली किंवा मोठी असली ना, तर ती कोठीमध्ये आपण जरी असं कपड्याने पुसून वगैरे घेतलं ना, तरीही त्यामध्ये थोडीशी धूळ वगैरे, थोडी डस्ट ही राहूनच जाते. तर आज ज्या काही माझ्या ह्या दोन्ही कोट्या आहे ना, त्यातलं सगळं सामान मी बाहेर काढून घेतलं आणि दोन्ही कोठ्या मी व्यवस्थित व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन करून घेतला. अजिबात थोडीसुद्धा त्यामध्ये धूळ वगैरे अजिबात दिसणार नाही, इतका सुंदर क्लीन झाल्या. आणि त्यातलं जे काही सामान होतं ना, ते पण व्यवस्थित कपड्याने पुसून वगैरे व्यवस्थित त्यामध्ये भरून ठेवलं, धान्य भरून ठेवलं. आणि जे काही माझी एक्स्ट्राची जे काही भांडी वगैरे किंवा आधी कसं असायचं ना, लग्नामध्ये खूप सारे भांडे भेटायचे, मोठमोठी पातेली वगैरे, तर ते सगळं सामान आहे ना एका कोठीमध्ये ठेवलेलं आणि धान्य जे आहे गहू, बाजरी वगैरे किंवा तांदूळ वगैरे, तर ते मी एका कोठीमध्ये ठेवून घेतलेलं. ह्या ज्या काही माझ्या कोठ्या आहेत ना, तर त्या खरंच खूप मोठ्या आहेत. त्यामुळे त्यामध्ये भरपूर असं सामान त्यामध्ये मावलं जातं आणि त्यामुळे वरती अजिबात पसारा वगैरे दिसत नाही. फक्त कोठ्या दिसल्या जातात. तर जेव्हा आम्ही फर्निचर केलं ना, तेव्हा थोडंफार गॅलरीमध्ये काम करायचं पेंडिंग राहिलं. तर आता पुढे जाऊन हळू-हळू करूयात ते. कारण कसं होतं, एकदा जर फर्निचर झालं ना, त्यानंतर जर करायचं म्हटलं ना, तर अजिबात त्याला मुहूर्त लागत नाही आणि होतच नाही ते. तर तसंच आमचं झालं, की करू हळू-हळू करू. तर आता 2 वर्षापासून तरी काही मुहूर्त नाही लागला. पण जेव्हा करेल तेव्हा मी म्हणजे तुमच्यावर शेअरच करणार. तर हॉलमध्ये जो काही पसारा झाला होता कोठ्यांचा, जे काही सामान होतं ते सगळं मी आवरून घेतलं आणि त्यानंतर आली किचनमध्ये. तर आता गावाला आमचे कांदे वगैरे निघालेले आहे. त्यामुळे भरपूर सारे कांदे मी आणले होते. ते सुकण्यासाठी मी हे जे काही मोठं भांडं दिसतंय ना, त्यामध्ये ठेवून दिलेले होते. ट्रॉली पण आता पूर्ण रिकामीच झाली होती आणि कांदे पण व्यवस्थित सुकले होते. म्हणून म्हटलं चला ते ट्रॉलीमध्ये व्यवस्थित भरून ठेवूयात. कांदे, बटाटे, लसूण वगैरे ते सगळं व्यवस्थित भरून घेतलं. आणि हा जो काही पसारा आहे ना, हा सगळा मी संध्याकाळी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आवरायला काढलेला होता. कारण हे पण उशिरा येणार होते, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आणि मग तोपर्यंत काय करणार आणि बोर पण खूप होऊन गेलं होतं. म्हटलं चला उद्याचं आपलं जे काही काम आहे ना, ते आत्ताच करून घेऊयात. आणि तसं म्हणायला गेलं तर दिवसापेक्षा ना सकाळी किंवा संध्याकाळीच कामं करायला जरा बरी वाटतात. कारण दिवसा इतकं ऊन असतं, इतकं गरम होतं ना, त्या वेळेमध्ये अजिबात एक्स्ट्राचं कोणतंच काम करण्याची इच्छा नसते. तर त्यामुळे म्हटलं चला आत्ताच आपण आवरून घेऊयात. आणि असंही म्हणायला गेलं ना, तर आत्ताही मलाच आवरायचं आहे आणि उद्याही मलाच आवरायचं आहे. तर आत्ता जर चांगला Mood आहे ना, तर पटकन कामंही होऊन जातील. तर म्हणून मी ते काम करायला घेतलं. तर छान तिथे जी काही कांदे बटाट्याची जी काही जाळी आहे ना, ती व्यवस्थित त्या कोपऱ्यामध्ये बसून गेली. आणि हे जे काही छोटंसं झाड आहे ना, याची सुद्धा एक छान छोटीशी कहाणी आहे.
तर हे झाड आहे ना पूर्ण सुकून गेलं. तर थोडंसं किंचित 1-2 पान ग्रीन होते बरं का. मग मी फेकून देण्यासाठी इथे डस्टबिन असते, मग तिथे मी वरती ठेवून दिलं होतं, की जाऊ दे आपण आता याला फेकून देऊयात, नाहीच उगत आहे तर. आणि जळून पण पूर्ण गेलं होतं म्हणून मी त्याला तिथे ठेवलेलं. तर अचानक 2-3 वेळा माझ्याकडनं त्यामध्ये पाणी टाकलं गेलं आणि त्यानंतर ते आपोआप अशी त्याला छान एक पालवी फुटायला लागली आणि इतकं सुंदर हे झाड दिसतंय ना, इतकं छान ग्रीन आणि तुम्ही बघितलं किती छान झालेलं आहे. आणि जसं त्याला पालवी फुटत गेली ना, मग नंतर मी त्याची काळजी घेतली आणि आता छान हे झाड झालेलं आहे. आणि हा जो काही व्हिडिओ आहे ना, तर मंगळवारचा असेल. दुपारनंतर इतकं वादळ चालू झालं होतं, भयान हवा होती, इतकं म्हणजे डायरेक्ट खिडक्या, दरवाजे वाजत होते, इतकं जोरात वादळ होतं त्या दिवशी. आणि नाशिकमध्ये ना दिवसा फक्त वादळ वगैरे झालेलं, म्हणजे आमच्या एरियात तरी संध्याकाळपर्यंत अजिबात पाऊस वगैरे नव्हता. पण रात्री 9-9:30 नंतर भरपूर पाऊस पडला. तर सकाळपर्यंत पाऊस चालू होता. पण आमच्या गावाला म्हणजे निफाडला तर गारांचा पाऊस झाला त्या दिवशी आणि भरपूर नुकसान झालं शेतकऱ्यांचं. कसं कांदे वगैरे काढण्याची कामं चालू होते, तर भरपूर जणांचं खूप सारं नुकसान झालं. दरवर्षी असा पाऊस पडतच असतो. थोडं का होईना नुकसान करण्यासाठी तो दरवर्षी पडतो आणि भरपूर सारं नुकसान करून जातं आणि नेहमी शेतकऱ्यांचंच नुकसान त्यामध्ये जास्त होतं. तर चला असो, ते नैसर्गिक आहे, त्याला आपण काहीच करू शकत नाही. मंगळवारच्या दिवशी ना मी व्हिडिओ शूट वगैरे अजिबात केला नव्हता. त्या दिवशी मला म्हणजे वेळच भेटला नाही, जमलंच नाही. तर मागे मी तुमच्यावर शेअर केलेलं होतं, की माझ्या एका जावेचं डोहे जेवण होतं. तर त्यांनाच एक अशी गोंडस अशी मुलगी झालेली आहे. तर आमच्या घरी लक्ष्मी आली, अशी गोड गोंडस क्यूट अशी एंजल आलेली आहे, प्रिन्सेस आलेली आहे. तर खूप गोड आहे ती. तर तिचंच बेबी welcome होतं आणि त्याच दिवशी आमच्या बिल्डिंगमध्ये एका मुलीचं लग्नसुद्धा होतं. तर तेच अटेंड करण्यासाठी गेलेली होती. तर आणि तिकडनं आल्यानंतर मग थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर अचानक वादळ वगैरे चालू झालं, जे मी तुमच्यावर शेअर केलेलं. तर इतकं भयान वादळ होतं, इतका वारा होता जोरजोरामध्ये आणि त्या दिवशी कंटिन्यू लाईट जात होती, येत होती. तर त्यामुळे तो दिवस जो होता ना, तो व्हिडिओसाठी डायरेक्ट स्किप केलेला. त्या दिवशी मग काहीच व्हिडिओ वगैरे शूट नाही केलं. आणि आजचा हा जो काही तुम्ही व्हिडिओ बघताय, तर तो आहे कालचा म्हणजे बुधवारचा. सकाळचा स्वयंपाक वगैरे आवरला होता आणि भाजीमध्ये टाकण्यासाठी कूटसुद्धा उरला नव्हता. तर सगळा कूट जो आहे शेंगदाण्यांचा, तर तो संपला होता. म्हणून म्हटलं चला कूट बनवून घेऊयात. तर कूट पण बनवला, भाजीमध्ये थोडा टाकला आणि शेंगदाण्यांची चटणी संपलेली होती आणि म्हटलं चला ती पण बनवून घेऊयात. आणि किचन वट्टा आज तुम्हाला छान असा खराब दिसतोय. तर पोळ्या वगैरे आटोपल्या आणि म्हटलं आधी हे जे काही आवरण आहे ना, कूट वगैरे बनवून घेणं, तर ते सगळं करू आणि एकदाच तो किचन वट्टा क्लीन करून घेऊयात. आणि त्यानंतर मग मी तो थोडासा साफ करून घेतला.
आणि शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी ना शेंगदाणे, हिरवी मिरची आणि जाड मीठ घेतलेलं. कधी-कधी लसूण टाकते, कधी टाकत पण नाही. तर आज लसूण स्किप केलेला आहे. तर ते सगळं घेतलं आणि छान त्याचं वाटण करून घेतलं. कढईमध्ये दुसऱ्या बाजूला तेल गरम व्हायला ठेवलं. चटणी बनवताना जे काही शेंगदाणे वगैरे असतात, तर ते जे काही वाटण बनवतो ना, ते थोडंसं जाडसर ठेवायचं. खूप चिकन पण नाही आणि खूप जाड पण नाही, मीडियममध्ये ते ठेवायचं. तर त्याने चटणी टेस्टी लागते आणि व्यवस्थित होते. आणि जेव्हा पण मिक्सर आपला यूज होऊन जातो ना, तर मी तरी नेहमी तो क्लीन करूनच ठेवते. थोडासा का होईना खराब असो किंवा नसो, त्यावर थोडासा कपडा फिरवून घ्यायचा आणि म्हणजे कसं व्यवस्थितही राहतो आणि खराब पण दिसत नाही. तर ती मला सवय आहे, तर मी तो पण क्लीन करून घेतला. तर इथे छान जाडसर हे जे काही वाटण आहे ना, ते मी बनवून घेतलं होतं. कढईमध्ये तेल टाकलं, जिरा मोहरीची फोडणी दिली आणि जे काही वाटण आहे त्यामध्ये टाकून घेतलं. इथे चटणी रेडी आहे आणि भाजीमध्ये ना कोथिंबीर टाकायची बाकी होती आणि भाजी मी शिजल्यानंतरच त्यावर कोथिंबीर वरतून टाकत असते. तर मग कोथिंबीर सुद्धा भाजीमध्ये टाकून घेतली आणि जी काही भांडी वगैरे निघाली होती ती पण घासून घेतली. आणि आज आहे ना चक्क भांडी फक्त छोटी एक एकदम छोटीशी जी काही पाटी असते ना किचनवर ठेवतो आपण, ती तेवढेच भांडे निघालेले होते. मला स्वतःला विश्वास पटत नव्हता, कारण ही जी काही भांडे आहेत ना, सकाळी चहाची भांडी आणि स्वयंपाकाची भांडी मिळून हे भांडे मी घासलेले. आणि मला असं वाटलं, राव दररोज मी हा स्वयंपाक करते, भाजी पोळी आणि कधी नाश्ता वगैरे होत असतो, पण शक्यतो कधी मध्ये होतं तेव्हा ठीक आहे. पण जेव्हा भाजी पोळी असते तेव्हा पण माझे भांडे पाटी भरूनच भांडे माझे नेहमी निघतात. आणि आज ते पण केलं, चटणी बनवली, तरी सुद्धा भांडे खूप थोडे निघालेले होते. दररोज भांडे ना एवढेच निघावे असंच मला वाटत होतं, कारण नेहमी जेव्हा भांडे घासते ना पाटी भरलेलीच असते माझी. एवढे भांडे मला घासावेच लागतात. मेंबर फक्त आम्ही 4 डोके आणि तरी भांडे एवढे निघतात. आणि किती छान चटणी दिसते ना, जशी ती दिसते ना तशीच टेस्टी सुद्धा झालेली होती. आणि दुसरी म्हणजे शेवग्याची भाजी. इथे माझा स्वयंपाक हा रेडी झालेला होता, किचन वगैरे क्लीन झाला. जसं तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघितलं की ज्या काही माझ्या कोठ्या आहेत त्या किचनच्या गॅलरीमध्ये मी शिफ्ट करून घेतलेल्या. तर ह्या ज्या काही कोठ्या आहे ना, तर त्याखाली मी एक प्लाय ठेवलेलं, त्यावर कोठ्या आणि त्याच्यावर अजून एक प्लाय ठेवलेलं. जेव्हा आपल्या घरामध्ये फर्निचर होतं ना, तेव्हा असे प्लाय वगैरे उरलेलेच असतात, तर ते मी जपून ठेवलेले होते, कधीतरी कामं पडेल म्हणून. तर खरंच ते पुन्हा मला कामं आलेले. तर मी असं टेबलचं जसं लूक येतं ना तसं मी करून घेतलं आणि त्यावरही मला आता भरपूर वस्तू ह्या ठेवता येतील. आणि साईडलाच थोडीशी जागा होती, तर तिथे ही जी काही कांदे बटाट्याची जाळी असते ना, तर ती ठेवून दिली. जी काही ट्रॉली आहे तर ती पण ठेवून दिलेली तिथे.
तर असं एका बाजूला मी असं व्यवस्थित आवरून घेतलं आणि दुसऱ्या बाजूला आहे ना माझं वॉशिंग मशीन असतं, ते दरवाजाच्या एक्झॅक्ट मागे येतं. तर जे काही डिटर्जंट वगैरे आहे ते ठेवण्यासाठी वरती थोडीशी जागा केलेली. इथे माझी एक्स्ट्राची जी काही सिलेंडरची टाकी आणि फेविकॉल जो उरलेला आहे फर्निचरचा तर तो आहे. त्यावर जे काही आपले टब वगैरे असतात तर ते सगळं सामान ठेवलं, झाडू वगैरे. आणि दोन ज्या काही फरची आहे तेवढी जागा मध्ये सेंटरला उरते. दोन्ही बाजूला असं सामान व्यवस्थित मी आवरून ठेवलेलं. तर चला, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.